अहो लय भारी, लय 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 भारी.
खेळ रंगला पैठणीचा अर्थात न्यू Home Minister आणि आजचा कार्यक्रम आहे पाच हजार आठशे एक आजचा कार्यक्रमाचा नंबर आहे. आणि खास तुमच्यासाठी एकदा सगळ्यांच्या जोरदार टाळ्या प्रशांत दादांसाठी वाजू द्या आणि तुम्ही सगळे आता हसायला आणि बक्षीस जिंकायला तयार आहात. तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात अगदी ऑफर झाल्या. वहिनी या पुढे, तुम्ही तिघी जणी थांबता का? जागेचं शॉर्टेज होतंय, थांबा लगेच घेतो तुम्हाला. ओके, तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
शीतल
शीतल. आणि त्यांचं आणि आडनाव आणि सगळं मिळून
उमेश इंगळे. शीतल उमेश इंगळे.
हा, एकदाच सांगायचं ना, आधार कार्ड पॅन कार्ड कसं छापायचं? ओके, सगळे नीट लक्ष द्या. एकदा टाळ्या ताईंसाठी, शीतल वहिनींसाठी वाजवू द्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया बिचाऱ्याने असा चेहरा केला की लाडक्या बहिणीचे पैसे माघारी गेले. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की दोन हजार रुपये दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. बोला शीतल वहिनी. हा झालंय ना तुमचं? घ्या ना मग काहीतरी. हा,
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून.
आणि सूर्याला बरं नाही. हा
उमेश रावांचं नाव घेते, इंगळे घराण्याचे सून.
हा, धन्यवाद. ज्यांचा सगळ्यात भारी उखाणा असेल त्यांना लगेच पैठणी साडी, उशीरच नाही. जी या वहिनी, मेशोवरनं साडी घेतली का हो? मेशोवर अशा साड्या मिळतात ना चकमकवाल्या. येस, नाव तुमचं?
करिश्मा विशाल रिके.
रेशमा करिश्मा. बरं, करिश्मा मिसाळ मिसाळ
विशाल रिके. रिके.
घिके घिके. कुठं आला हो?
मळ्याके.
तिकडून जाणार कुठं? इकडं. उखाणा लग्न
लग्न पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झाली. उखाणा कोण घेणार? गौतमी पाटील. तुमच्या नवऱ्याचा तुम्हालाच घ्यावा लागतो. घ्या. नाही येत का? झालं नाही, बसून घ्या मग. उखाणा आला पाहिजे सगळ्यांना. चला पुढे या. हा,
ऋतुजा तुकाराम पापड.
ऋतुजा तुकाराम पापड पापड ल ल ल बर. हा पुढं.
नऊ लाख उमरे.
बर पुढे.
जिल्हा Maval.
बर
Pune, तालुका Maval.
हा पुढे. आता शिवे देता का मला? बिचारी म्हणते पुढं काय उखाणा घेऊ का? हा घ्या.
चांदीच्या ताटात साखरेचे दाणे.
पुढे कोण आहेत नेमके शहाणे? हा पुढे.
सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा? ऐ ऐ मेडिकलला जाऊन उंदरं मारायच्या गोळ्या आण. दोघं बी खाऊ. अरे यमक बिमक आहे का नाही? आणि नवऱ्याचं नाव कधी घेणार आहो? इकडे या. हा, इकडे इकडे. हा, चांदीच्या ताटात साखरेचे दाणे.
तुकारामरावांचं नाव घेते. सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
बिचारीनं कोणाचं वाटोळ केलं? या, काय नाव आहे तुमचं?
विद्या विकास मुळीक.
बर, कुठनं आला? इथनच आला. वहिनी साडी भारी आहे बरं. येस, इन्स्टा इंस्टाग्रामला आहेत का?
नाही.
ते घरी गेल्यावर रील बनवा. गुलाबी साडी आणि लाले लाले लाल दिसते मी छान राया. हा, पुढं
हवा जास्त नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा जास्त होता. लेक तो जिजाऊंचा होता. लेक तो लाखा लाखात नाही तर जगात एक होता. थांबा.
बर बसतो वाटलंच थोडा वेळ.
हे देवा, मला जर पुढच्या जन्मी जन्माला घालणार असेल तर मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, मी माती झाली तर रायगडाची होऊ दे. आणि
हा, मॅडम, हा म्हणा पुढं. हा, एवढ्या सगळ्या इच्छा माझ्या लक्षात राहू दे, नाहीतर पुढच्या जन्मात मला जन्मच घेऊन येऊ दे. हा
माहिती आहे ना.
ना, ते साऊंडवालेच अजून जुळलं नाहीये, ते लांबून आला बिचारा. माईक राहू द्या, आमच्या आजी म्हणली देऊ नका. हा,
हवा जास्त नव्हती, हवेपेक्षा त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा लेख तो जिजाऊंचा होता. लेख तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, मला जर पुढच्या जन्मी जन्माला घालणार असेल तर मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, मी माती झाले तर रायगडाची होऊ दे, मी तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, मी वाघ वाघ नको नक्या होऊ दे, मंदिर नको जगदीश्वराची पायरी होऊ दे. आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला घालणार असाल तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हसत हसत मरणारा शिवा काशीदकार होऊ दे. आणि तेही जमले नाही तर पुन्हा जन्मालाच घालू नको, कारण मी याच महाराष्ट्रात शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात धन्य झाले आहे. कारण शिवरायांनी महाराष्ट्रात घडवले स्वराज्य. विकासरावांचं नाव घेऊन सांगते, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हा बात खूप सुंदर.
शिवाजी महाराज की,
जय वा
संभाजी महाराज की.
वा वा. वहिनी चांगलं पाठ करून आले होते बरं. छान छान. काय म्हणले?
घाबरले मी तुम्हाला.
मी काय तुमच्याकडे बचत गटाचा हप्ता घ्यायला आलो का? मला बघून घाबरले, मी हप्ता गोळा करायला आलो का तुमच्याकडे? या जी, तुमचं नाव?
अमृता गिरीश भोसले.
बर, पुढे.
छत्रपती शिवरायांना साथ होते मावळ्यांची, छत्रपती शिवरायांना साथ होते मावळ्यांची, गिरीशरावांचं नाव घेते सून आहे भोसले यांची.
हा बात सुंदर. या जी, तुमचं तुम्ही काय शॉपिंगला गेलते का? पर्स बिर्स लावून आलेत. हा, पुढे.
कावेरी संदीप भोसले.
कावेरी संदीप भोसले. आणि या भोसले कोण आहे?
सून लागते.
सून लागते? अरे सासू पातळ आहे, सून एवढी नेमका प्रॉब्लेम सासूच आहे का सून? कसं काय ही सून आहे?
आणि सासू कोण आहे? तुम्ही. मग मोठ्या कोण आहेत? त्या आहेत का तुम्ही?
मी
तुम्ही मोठे आहेत. बरं, हा. आणि ह्या कोण आहेत सेम साडीवाल्या?
जाऊबाई.
जाऊ आहेत, मिळूनच जावं जाताना बी. यांनी एका सेल मधल्या तिन्ही साड्या उचलल्या आहेत. नऊशे नव्याण्णव buy one buy get three. हा, नाव काय म्हटले? भोसले. उखाणा
संसाराचा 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 गाव होता चांगला, गावामध्ये बंगला, बंगल्या बंगल्याला खिडकी, खिडकीत द्रोण, द्रोणात तूप, तुपा तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेची पाच नाव, नावेत बसावं आणि
हे सकाळपर्यंत होईल ना? कार्यक्रम तीन तासाचाच आहे माझा. हा
नावेत बसावं आणि संदीप रावांनी देहू आळंदी पंढरपूर फिरवावं.
हा बात वा. हो का? काय टेन्शन आहे का? नाही ना? बोला.
मोहिनी अमोल भोसले.
हा, पुढे कुठं आणलं ह्याला? भोसले वहिनी पुढं.
छत्रपती शिवाजी महाराजासारखे पुत्र, छत्रपती शिवाजी महाराजासारखे पुत्र, धन्य ती जिजाऊ माऊलीची खुशी. नाव अमोलरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद. तर एक ट्रायल म्हणून फुगून दाखव. हा,
कविता परमेश्वर शिंदे.
कविता परमेश्वर शिंदे. पुढे.
तिरंग्या झेंड्याखाली रांगोळ काढते जायची, परमेश्वरांनी किती बी प्रेम केलं तर आठवण येते आईची.
आता जाता का सकाळी निघता? हा ना, तो बी बिचारा मोकळा होईल थोडासा. येस, नमस्कार. येस, पुढे
सृष्टी हर्षल हिंगे.
पुढे.
गळ्यात आहे मंगलसूत्र, आहे माझ्या सौभाग्याची खूण. हर्षदरावांचं नाव घेते, मी हिंग्यांची सून.
धन्यवाद. येस जी, बोला माऊली. तुमचा काय पार्लरचा कोर्स झालाय? नाही, फाउंडेशन वगैरे बरोबर लागले हो, ते फाउंडरवरनं कळून येतं. जी बोला.
सानिका प्रवीण कांबळे.
सानिका प्रवीण कांबळे. पुढे.
जाव माझी ब्युटिफुल, ननंद माझी ग्रेट. प्रवीणचं नाव घेते, सासूबाईंची मीच फेवरेट.
हा बात, वा वा. बिचारीने स्वतःच ठरवून टाकलं बरं का. या. काय नाव आहे
पूनम राहुल काळे.
तुमचं? बरं, पुढं.
साडी घालते फॅशनची, पदर लावते साधा, राहुल राव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
राधा ही बावरीच आहे. हा, येस. जेवण झालं?
हो.
माणसाने खाऊन पिऊन राहावं, दुसरं काय नाहीये. उद्या मेलं केलं तर काय, फक्त खाऊन पिऊन राहिलं हे महत्वाचं आहे. येस, काय नाव माऊली तुमचं?
रुपाली राजेश राजकर.
बरं, कुठनं आलात?
मी धामणीवरनं.
बरं, पुढे.
स्वयंपाक करता करता दारात होते उभे कुत्र.
स्वयंपाक करता करता दारात उभे होते कुत्र. थांबा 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 वहिनी, तुम्ही लई एक्सप्रेशन देऊ नका, मला टेन्शन यायला लागलंय. हा, काय म्हणले?
स्वयंपाक करता करता दारात उ- उभे होते कुत्र. आणि तुमच्या समोर काय नाव घ्यावं, राजेश रावांचं नाव घेऊन सांगते, हेच माझ्या मोठं ब- माझ्या मोर मोठं सूत्र.
क्या बात, नाही वहिनी, तुमचं मोठं सूत्र आहे, काय विषयच नाहीये. हा ना, गणितच बसलं तुमचं. वा वा. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. पांढरं शुभ्र ठेव म्हणून म्हटलं. बोला
कोमल दत्तात्रय कोळेकर.
सर, थोडं मॉनिटरला माझा माईक वाढवा ना. नंबर सांगतो माईकचा, सात नंबर. हा
बसले होते पळसात, पाहत होते आरशात, सासरी होते माझ्यावर सुखाची बरसात. दुधावर असते मऊदाट साय, सासू माझी दुसरी माय. कधीच नसतो ज्यांचा धाक, सासरे माझे दुसरे बाप. पाठीशी उभे राहतात नेहमी खंबीर, असे माझे दीर. जिच्या येण्याने येतो घरात आनंद, अशी लाडकी माझी ननंद. कधीच जात नाही मी बावरून, कारण पतिदेव घेतात मला सावरून. दत्तांच्या नावाची लावली मी चंद्रकोर, कोळेकरांसारखं सासर मिळालं भाग्य माझं थोर.
वा वा वा. किती शिक्षण झालंय?
माझं बारावी.
मग पुढे शिकायचं हे कशाला पाठ करत बसले? अख्ख्या गावाचं सूत्र जुळवलं त्यांनी, काय गरज आहे? नवऱ्याचं सांगितलं बस झालं. या, काय नाव तुमचं?
साक्षी साक्षी गोपाल आढाव.
साक्षी गोपाल आडाव. पुढे?
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, गोपाल पाटलास जन्म देणारे धन्य ती माऊली.
हा,
अलका रोहित आर्या.
अलका रोहित आर्या.
आर्या.
बर, पुढे?
मुझे वो नहीं पता कैसे बोलते हैं, जो भी आप बोलो.
अरे उखाणा, उखाणा नाही वहिनी, उखाण्याला हिंदीमध्ये काय म्हणतात?
नहीं.
हा, क्या क्या लेने का?
पति का नाम ले लो, पति का.
हाँ, प- पति का नाम ले लो.
लिया ना रोहित.
वैसे नहीं, रोहित आर्य नहीं, इन्होंने कैसा बोला, दार में कुतरा ते मग इकडे सुतरा, ऐसा महागा पुढं कुछ तो जोड़ने का, नवरे को मध्ये डाल के मग संपवने का, ऐसा है वो.
शेर.
हा, शे ते नाही का, मैं शा मैं शायर हूँ. हा,
अरे मतलब शायरी नहीं आती, वो नाम से कैसे बोलूं मैं?
मग लगन काय को करे तिकडे या. मैं मैं शिकाता, मैं पुढं पुढं म्हणता, तुम माग माग म्हणो, हो तो जमेगा. ओके. हा, सुटकेस में सुटके माझ्या माग माग. वहिनी त्यांना सांगा बरोबर. हा, मेरे पीछे पीछे, मैं आगे आगे.
हाँ,
हा, ओके. वाटाण्याची केली भाजी.
नहीं समझ आ रहा.
अरे देवा, वाटाणा वाटाणा चकना चकना. हा, चकना म्हणल्यावर ते बिचारीला कळलं हो. वाटाण्याची केली भाजी, चिखलाची नाही, वाटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
हा
वाटाण्याची केली भाजी.
हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून, त्या त्या नाही, त्यात खोबरं.
क्या सॉरी? खोबरे
हा, गॅस संपलं का? त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
खोबरे घातलं घिसून घिसून.
खिसून खिसून, घिसून का भांडी घासणे काय क्या त्यात? हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
ते खोबरे घातलं घिसून घिसून.
बिचारे मटण बी बनवायचे ह्याचे नाही हो. त्यात खोबरं घातलं खिसून खिसून,
खोबरे घातले खिसून खिसून,
आमचे हे गेले रुसून.
आम- आमचे हे गे-
हे माझे नवऱ्याचं नाव लेणे का? अभी वो भी मैच लेने का, म्हणजे लगन तुम करके मोकळा हो जाओ. आमचे हे गेले रुसून,
आमचे रोहित गेले घिसून,
रुसून नाही गेले. आता बाई आज महिला दिनाचा नवराच घासून घेते का काय बैल पोळ्यासारखा? आमचे हे गेले रुसून,
आमचे रोहित गेले रुसून.
हा कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. काय घेतलं?
आपने.
कुछ परत बोला, एवढं बरोबर कळलं बिचारीला. ओ भाजी के बारे में चल रहा था, भारीच है तो. येस बोला,
शिर्डीत आहे साई पण
तुमचं नाव सांगा आधी. शिर्डीत आहे साई, मी कुणाची आई? हा
शिवन्या श्वेता निलेश करंजुले.
बरं, हा शिर्डीत आहे साई.
शिर्डीत आहे साई, पंढरपूरमध्ये आहेत विठ्ठल रखुमाई. निलेश रावांचं नाव घेते शिवन्याची आई.
येस जी, नाव?
प्र प्रणिता प्रज्वल सोरगे.
येस, पुढे.
येत नाही मला. भाजीत भाजी मेथीची.
वा वा वा, कुणाचं वाटोळ केलं हो? इकडे भाजीत भाजी. हा
सांगते ना, भाजीत भाजी मेथीची, मी आहे प्रज्वलरावांच्या प्रीतीची.
धन्यवाद. वहिनी, ही साडी आहे का घागरा आहे?
घाल.
घागरा. वा वा, आग्रा घागरा. पुढं
गीता राजेश मोरे.
बरं, पुढे ते तयार व्हायला किती वेळ गेला?
अर्धा तास.
अर्धा तास गेला. बरं, पुढे
नाव घेऊ.
नाही. उलाला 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 तू है मेरी फॅन्टसी. आता घागरा घालताय, घागरा म्हणा वाटतं. हा बोला.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, राजेशचे नाव घेते पत्नी या नात्याने.
येस,
हर्षदा गौरव रणपिसे. अ, पुण्यात आहे तुळशीबाग, तुळशीबागेत आहे रामाची मूर्ती. रामाच्या मूर्ती शेजारीच आहे सीतेची मूर्ती. सीताच्या नाजूक कमरेवर सीता सीतेच्या नाजूक कमरेवर आहे हंडा, हंड्यामध्ये आहे तूप. रा गौरवरावांचं नाव घेते महा Home Minister च्या कार्यक्रमाच्या दिवशी.
त्यांना तुळशी बागेत नेऊन फिरवून आणावं, पण काय घेऊन येऊ नये. काही संबंध आहे का गाण्याचा कुठल्या कुठं त्या? बाबा येस. वहिनी ते असं करा ना, वा वा, इकडून एकदा. हो, तुम्हाला माहिती आहे का? इकडे बघा, हे सिंगल आलं ना, सिंगल असं करायचं, असं आलं, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केलं, बिचारी दिवसभर नीट नाही राहत का. आणि ज्याने आयब्रो केलं ना ते तोंडाने नाही बोलत, ते असं बोलते. त्यातलं हे सिंगल वाले होते. जी नाव आलं ते खाली पुन्हा.
सोनाली शुभम
पुढं
सोनाली शुभम जाधव. काचेच्या ग्लासात चकचक दही, अ, काचेच्या ग्लासात सही.
अ तुम्ही करा स्टॅम्प पेपर सही.
अंगठीवर इंग्लिश माझी सही.
कुणाच्या?
शुभमच्या.
मग ते शुभम कधी म्हणायचं पार्ट? हे काय संक्रांतीची साडी आहे का? काळी साडी संक्रांतीलाच घालतात ना. हा, पुढे.
श्रद्धा अतुल शिंदे. वारा वेगाने धावतो, वाऱ्यापेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. वारा वेगाने धावतो, वाऱ्यापेक्षाही वेग त्यांचा जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. जिजाऊंचा लेख तो
हा, ये मग ते लगेच घेऊया त्यांना आतमध्ये, एवढं झालं की.
जिजाऊंचा लेख तो लाखात एक होता. हे देवा, हे देवा, पुढच्या जन्मी मला जर जन्माला घालायचं असेल तर माझी एक इच्छा लक्षात ठेव. मी जर दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, मी जर माती झाले तर रायगडाची होऊ दे, मी जर तलवार झाले तर भवानी मातेची तलवार होऊ दे, आणि जर मी वाघ झाले तर वाघ नख्या होऊ दे, आणि मी जर मंदिर झाले तर जगदेश्वराची पायरी होऊ दे, आणि तुला हे आणि जर मी मनुष्य झाले तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हसत हसत मरणाला मुकलेले शिवा काशीलकर होऊ दे. आणि तुला हेही नाही जमलं तर हे देवा, तू मला पुन्हा जन्मालाच घालू नकोस, कारण मी धन्य झाले या महाराजांचा महाराष्ट्र भूमी जन्म घेऊन आणि या इंदोरी गावच्या शिंदे कुटुंबाची सून होऊन. छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले स्वराज्य. अतुल रावांचं नाव घेते. जय महाराष्ट्र.
जय कृपा, जय महाराष्ट्र.
करुणा दादा सोकोडेकर.
बरं, पुढे.
सोनेरी सुवर्णाक्षरांनी कोरावी गीता, स्वर्गापरी सुंदरी ते महात्म्यांच्या गाथा, फुलाहून कोमल या सृष्टीची सुंदरता, हिरवागार शालू परिधान केलेली माझी माता, दादासाहेबांचं नाव घेते. जय जय भारत माता, जय जय भारत माता.
जय जय भारत माता. छान वाटलं आता. हा,
प्रणाली अतुल बदाले.
तुम्ही मोठ्यानं बोला किंवा मागं बसा, दोन पर्याय आहेत. हा,
प्रणाली अतुल बदाले.
बर, पुढं
छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले शक्तीपेक्षा जास्त युक्तीने. अतुल रावांचं नाव घेत प्रेम, भाव व शिवरायांवर असलेल्या भक्तीने.
या जी, तुमचं नाव?
मीनाक्षी नितीन बदले.
त्या बदले कोण आहे?
जाऊबाई. सासू माझी मायाळू, सासरे माझे हौसी. सासू माझी मायाळू, सासरे माझे हौशी. नितीन रावांचं नाव घेते होम मिनिस्टरांच्या दिवशी.
बरे आहेत ना? महासन असं का बारा वाजल्या त्या? बोला.
ऐश्वर्या धोंडीराम मदने.
ऐश्वर्या धोंडीराम मदने. पुढे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी.
गेलते बघायला? नाही. हा,
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, धोंडीराम मदनेचं नाव घेते Home Minister या दिवशी.
सगळ्यात पहिलं स्टेजवर तुम्ही चढला होता आज, बरोबर ना? येस. काय परीक्षा आपला?
माझे नाव आरती श्रीकृष्ण मार्के.
माझे नाव क्रांती नाना मलेगावकर. पुढे.
हिंदीमध्ये घेऊ.
कन्नडमध्ये घेतलं तरी काय अडचण नाहीये, आपण ट्रान्सलेट करून सांगूया.
हाथी, घोड़े, फौज, तलवारें, ये सारी तेरी, वहां खड़ा मेरा श्री कृष्ण राव सब पे भारी.
बिचारीनं कल्याणच केलं. छावा पिक्चर बघून आलेले होते वाटतंय. बास की राजा, कुठनं घोडे आणले तेवढे?
नेहमी हसत राहावे.
हसत राहा ना तुम्ही, आधी रुसलेले दिसताय. आधी नाव सांगा तुमचं. तुम्ही पाठ केलं ते लगेच चालू केलं. नेहमी हसत राहावे. न- नाव विचार, सगळ्यांनी नाव सांगितलंय ना. गाडी जिंकली तर गाडी द्यायची तुम्हाला.
शिल्पा गुटके.
शिल्पा बुटके. बरं, हा उंच कोण आहे?
मीच आहे.
तुम्हीच आहेत का? हा, पुढे
सुरू करू आता उखाणा?
करा नाही तर व्हॉट्सअपला पाठवा, पहाटे वाचतो घरी गेल्यावर. हा,
नेहमी हसत राहावे, नेहमी फुलत राहावे, हीच आमची इच्छा. नेहमी हसत राहावे, नेहमी फुलत राहावे, हीच आमची इच्छा. आज या मंगलदिनी प्रशांतदादा भागवत, तुम्हाला तुमच्या भावी आयुष्याच्या भा- भावी आयुष्याच्या वाटचालीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आकाश पाताळ कोणीही ना मोजती, आकाश पाताळ कोणीही ना मोजती. प्रशांतदादा भागवत, आम्ही आम्ही बहिणी सदैव तुमच्या सोबती.
हा भात आहे. वा वा, बिचारी लय तयारी करून आली होती हो. हा बोला.
सुषमा विशाल केदार.
सुषमा विशाल केदार. पुढे.
सजलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, विशाल रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. पंचशिला राकेश गंगावणे. केळी देते सोलून, पेरू देते चिरून.
सेल हे उपवास आहे का आज?
केळी देते सोलून, पेरू देते चिरून, राकेश गंगावच्या नावाने कुंकू लावते कोरून.
जी बोला.
स्वाती राहुल पाटील.
स्वाती राहुल पाटील. पुढं.
शाळूच्या गणपतीला देते सुबक आकार. राहुल
बिग बॉस आहेत बरं ह्या सुद्धा आता. हा,
राहुल पाटलांचं नाव घेते. बाई काय प्रकार.
काय हा प्रकार? निकिता तांबोळीची फॅन दिसते बिचारी. या कोणी चष्मा भारी आहे हो, फुल हॅरी पॉटर सारखं दिसतंय. इकडे बघा, कॅमेऱ्यात बघा. हा
निकिता भालेराव पाटील.
हा का निकिता लगेच बाजूला उभारली. हा, फक्त ही पाटलाची आणि ती तांबोळ्याची होती. हा,
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण. अं, भालेराव रावांचं नाव घेते, पवारांची सून.
त्यांचं नाव काय?
भालेराव.
भालेराव नाव आहे त्यांचं. आणि आडनाव काय मग?
पाटील.
पाटील आहे.
माणसांचं नाव असतं हे.
जळगावचे आहेत का? येस.
सौ स्नेहल आकाश मानकर. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर आणि सासरची खून. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर आणि सासरची खून. आकाशरावांचे नाव घेते, मानकरांची सून.
वा,
पल्लवी विक्रम जाधव.
पल्लवी विक्रम जाधव. मॉनिटर लाऊड करावं, दबलाय मॉनिटर. हा
अ, संसार करता करता करणार आहे मी परमार्थ. विक्रमरावांचे नाव घेते, श्री स्वामी समर्थ.
वहिनी बसू का नको ना? हा.
भोसले रेणुका श्रीपाद.
भोसले रेणुका श्रीपाद. रेणुका श्रीपाद भोसले कोण आहेत?
मीच आहे.
हे उलट का सांगितलं का? आधार कार्ड छापायचंय का? हा
द्वारकेचा कृष्ण, अयोध्येचा राम, श्रीपादरावांच्या चरणाशी चार धाम.
वहिनी ह्याला किती वेळ लागला हो? बरंच लावलं इकडे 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 इकडे. हा.
साक्षी हेमंत कदम.
साक्षी हेमंत कदम. पुढे.
मंगलमूर्ती मंगलमाते,
वंदन करते तुला,
पहिले नमन तुला, हेमंतरावांच्या नावाने अखंड सौभाग्य लाभू दे.
सौ जयश्री सौरभ शिंदे.
तुम्हाला आवाज सूट होत नाही, आवाज मोठा पाहिजे. हा.
माझं नाव श्री जय सौ जयश्री सौरभ शिंदे. प्रेमरूपी सागरात पती पत्नीची नौका, सौरभरावांचं नाव दे घेते, लक्षपूर्वक ऐका.
येस, असं येतो बस. पुढे. येस, बसून घ्या लगेच. हा.
मोनाली सचिन फलके. लिहायचे होते खूप.
काय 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 काय
मोनाली सचिन फलके. लिहायचे होते खूप, पण पेनात नव्हती शाई.
मेसेज करायचा.
सचिन रावांचं नाव घेते, मुग्धाची आई.
अवघ्या पाच मिनिटांमध्येच राज्यसभेच्या खासदार आदरणीय सुनेत्रा वहिनी पवार यांचं आगमन होणार आहे. हा.
नेहा राकेश शिंदे. पैठणी घालण्यासाठी मी आहे हौशी. राकेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
क्या बात है. येस.
पल्लवी तुषार सिरसट. दारी होता पलंग, पलंगवर होती गादी, गादीवर उशी,
उशीवर बशी, बशीत कप, कपात चहा.
कपात दूध होतं,
दूध होता. बरं, मला कॉपी करायला सांगा.
दुधात पडली माशी.
पटकन द्यायचं ना.
ऐका तर, ते गेले काशी आणि मी धरते एकादशी.
वा वा, त्यांनी काशी केली, बरं झालं. एकदा जोरदार टाळ्यामध्ये आता आपण.